मराठा आरक्षण विधेयकाच्या संदर्भात सभागृहामध्ये आपण चर्चा करतोय. मला आपण परवानगी दिल्याबद्दल धन्यवाद. विरोधी पक्ष नेत्यांनी पण मला एक पत्र दिलेलं आहे, त्या संदर्भात देखील काही बाबी खूप स्पष्ट करायच्या आहेत. अध्यक्ष सभापती महोदया, मी सर्वप्रथम महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि कालच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी केलेली आहे आणि मी देखील आमच्या दसरा मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होऊन या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या ऐरणीवर आलेल्या प्रश्नावर शपथ घेतली होती आणि ती शपथ आज 3 महिने होत आहेत. या 3 महिन्यामध्ये पूर्ण करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. राज्यभरामध्ये जे आंदोलन मोर्चे सुरू होते याचे व्यथा वेदना याची जाणीव आपल्या सगळ्यांनाच होती. खरं म्हणजे मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असताना कुठल्याही एका जाती विशिष्ट समाजाच्या बाबतीमध्ये कुठलाही एकतर्फी निर्णय मला घेता येणार नाही याची मला जाणीव आहे. या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनादरम्यान इतर कुठल्याही समाजाचं आंदोलन जरी असं असतं तरी सुद्धा मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली असती त्या समाजाला न्याय देण्यासाठी देखील. त्यामुळे मला एक समाधान आहे की 3 महिन्यामध्ये शपथ घेतल्यानंतर ही शपथ आज पूर्ण करण्याची संधी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने माझे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, मंत्रिमंडळातील सहकारी आहेत आणि संपूर्ण विरोधी पक्ष आहे. या सर्वांनाच मी मनापासून धन्यवाद देतो की आपण या मागणीबाबत अतिशय ज्वलंत असा जो प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिला आणि त्याची धगही पाहिली, त्याची धारही पाहिली आणि यामध्ये आज हा मराठा समाज आंदोलन करून आपल्या न्याय हक्कासाठी झगडत होता आणि त्यासाठी आज आपण हा निर्णय या ठिकाणी घेतोय. मी या ठिकाणी मुद्दाम हेही सांगेन, आपले लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील सर्वांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन सबका साथ सबका विकास हा मंत्र देशाला दिलेला आहे आणि त्यांचे पाठबळ या राज्याला आहे. आणि म्हणून मी एखाद्या समाजाला जर मागासले पण आलं असेल तर त्याला त्या समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आणणं, त्याला मेन स्ट्रीममध्ये आणणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे, हे मी मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो.
एकाची बाजू घ्यायची दुसऱ्याचा विचार करायचा नाही, अशा प्रकारचं काम मला करता येणार नाही, सरकारलाही करता येणार नाही. आणि कधीही इतर लोकांना काही जे काही समज गैरसमज जे पसरले ते देखील मी या माध्यमातून दूर करू इच्छितो की राज्य हे सर्वांना एक समान नजरेने पाहत असतं आणि ज्याच्यावर प्रसंग येतो, जो समाज अडचणीत येतो त्याला न्याय देण्याचं काम सरकारचं कर्तव्य असतं. आणि म्हणून आज या अधिवेशनाच्या निमित्ताने मी समस्त राज्याला परत एकदा सांगू इच्छितो की हे मराठा समाजाचं आरक्षण टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, ओबीसी समाजावर अन्याय न करणारं, इतर समाजावर कुठलाही अन्याय न करता या ठिकाणी आणि कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक नोकरीतलं आरक्षण देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मुख्यमंत्री असताना अशा प्रकारच्या अनेक समाज समोर येतात आणि मग या समाजाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायला लागतं. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे वचन मी दिलं होतं आणि ते वचन देत असताना मी देखील 100 वेळा विचार केला. एखादा शब्द देताना बाळासाहेब, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब नेहमी सांगायचे की शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिला की तो शब्द फिरवायचा नाही. आणि म्हणून मी जो शब्द दिला तो शब्द पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी हा एकनाथ शिंदे करतोय. आणि 394वी जयंती साजरी झाली आणि कालच आणि आज या आरक्षणाचा निर्णय आपण घेतोय. आज जागतिक सामाजिक न्याय दिवस पण आहे आणि आज मराठा समाजाला न्याय देऊ शकतोय याचा आनंद आणि समाधान देखील मला आहे. छत्रपतींच्या आशीर्वादाने संपूर्ण मराठा समाजासाठी, लाखो मराठा बांधवांसाठी इच्छापूर्तीचा हा ऐतिहासिक आजचा दिवस आहे. आणि आजचा दिवस माझ्यासाठी आणि आमच्या सरकारसाठी सगळ्यांसाठीच खालच्या सभागृहात देखील एकमताने हा निर्णय घेतला, त्याबद्दल देखील मी विरोधी पक्षाला देखील मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे आज जेव्हा मी शपथ घेतली त्यावेळेस जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. काही लोक म्हणाले की ही वेळ मारून नेण्याचा हा प्रयत्न आहे, परंतु मी जेव्हा बोलतो, मी जेव्हा शब्द देतो तेव्हा संपूर्णपणे त्याच्या परिणामांचा विचार करून करतो. कारण मी जेव्हा जेव्हा निर्णय घेतले ते निर्णय विचारांती घेतले, मग त्याला वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी हा एकनाथ शिंदे कधीही त्याला त्याची पर्वा केली नाही आणि म्हणून त्या इतिहासात मी जाऊ इच्छित नाही. आज चांगला दिवस आहे, गोड दिवस आहे, तोंड माझं कडू करू इच्छित नाही. आणि म्हणून काहींना वाटत होतं की आश्वासन देऊन मी माझा शब्द मागे घेईन, परंतु शब्द देऊन फिरवणारा हा एकनाथ शिंदे नाही. एकदा दिलं, शब्द दिला की तो शब्द पूर्ण करणं, कमिटमेंट दिली की कमिटमेंट पूर्ण करणं, हे बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून एकदा शब्द दिला की मागे हटण्याचा विषय येतच नाही. माझ्या डिक्शनरीमध्ये ते नाही आहे युटर्न घेणं. आणि त्यामुळे मी आज स्वतःला भाग्यवान समजतोय. लाखो करोडो मराठा बांधवांनी आपल्या हक्कासाठी लढा देताना आजवर कधी संयम सोडला नाही. मला आठवतंय कधी शिस्त मोडली नाही. मला आठवतं जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस अशीच आंदोलनं झाली, 56 मोर्चे झाले, लाखा लाखांचे मोर्चे झाले, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या मोर्चांनी कधी सहनशीलता, शिस्त मोडली नाही. शांतता आणि संयमाने ते सर्वजण वागले. आणि म्हणून मी मनोज जरांगे पाटील यांना देखील आवाहन आणि विनंती करतो की आम्ही जे बोलतो ते करतो. आणि म्हणून सरकारने 3-4 महिन्यामध्ये हा सगळ्यात मोठा प्रश्न आज मार्गी लावलेला आहे. हा मराठा समाजाचा विजय आहे, हा मराठा ऐक्याचा विजय आहे आणि हा जिद्द आणि चिकाटीने ध्येयाने दिलेल्या लढ्याचा विजय आहे. मराठा समाजाने गेल्या 5-6 महिन्यात खऱ्या अर्थाने अनेक आंदोलनं केली, परंतु ती आंदोलनं शिस्तीने शांततेने व्हावी अशा प्रकारचा सगळ्यांचा प्रयत्न होता. परंतु काही ठिकाणी नक्कीच या आंदोलनामध्ये गालबोट लागलं, ते लागायला नको होतं. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं, दोन समाजामध्ये तेढ निर्माण होणं हे आपल्या सरकारला, आपल्या राज्याला भूषणावं नाही आहे. आपल्या राज्याला एक वेगळी परंपरा आहे, वेगळं आपला एक कल्चर आहे आणि म्हणून आपली एक वेगळी संस्कृती आहे. आणि म्हणून यामध्ये जे काही झालं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला देखील यांच्या व्यथा आणि वेदनांची माहिती आणि जाणीव आहे. आणि म्हणून गेले 4 महिने कुठल्याही दुसरं काम म्हणजे पूर्णपणे झोकून देऊन ही सगळी आमची टीम या ठिकाणी काम करत होती, हे मी या ठिकाणी मुद्दाम सांगतो. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती, शिक्षणासाठी आर्थिक मदत, त्यांच्यासाठी हॉस्टेल ही सगळी व्यवस्था आधी केली होती. परंतु एकेकाळी प्रगत असलेला मराठा समाज आताच्या काळाच्या ओघात मागे पडला आणि शैक्षणिक आणि आर्थिक सामाजिक दृष्ट्याही तो मागे लोटला जातोय. अशा वेळेस आपण त्या समाजाच्या मागे उभं राहणं, त्याचा मागासलेपण दूर करण्यासाठी आरक्षण मिळवून देणं हा एकमेव पर्याय आमच्या समोर होता. आणि म्हणूनच या परिस्थितीमध्ये आरक्षण मिळवून द्यायचा हा निर्धार आपल्या सरकारने केला. आणि म्हणून नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहाच्या सर्व सदस्यांनी मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे हे सविस्तरपणे चर्चेमध्ये मांडलं आणि त्यावेळेस सभागृहाची मराठा आरक्षणासाठी संमती 100% त्या ठिकाणी मिळाली. आणि फेब्रुवारी 2024मध्ये विधिमंडळाचं अधिवेशन बोलवून, विशेष अधिवेशन बोलवून आपण मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि त्यावेळी देखील काही लोकांनी आरोप केले, फेब्रुवारीमध्ये तर काय देणार, तिथे आचारसंहिता लागणार. परंतु वेळ काढूपणा किंबहुना चाल ढकलपणा करणं हा आमचा कुठलाच हेतू नव्हता आणि नाही. आणि म्हणून यामध्ये हे अधिवेशन आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनामध्ये हा निर्णय आपण आज घेतोय. खरं म्हणजे गेले 150 दिवस किंबहुना त्याहीपेक्षा जास्त आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळातले सहकारी, त्याचबरोबर.